नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
वीज वितरण कंपनीचा नागरिकांच्या जीवाशी खेळ, 2 दिवसात घेतले 3 बळी. शेवटच्या दिवशी पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी, बँक कर्मचाऱ्यांची रात्री उशिरापर्यंत मेहनत. देगलूर बाजारात अचानक विजेची तार तुटली, नागरिक भयभीत, महावितरण कधी सुधारणार? नांदेडमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्साहात साजरी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
देगलूर शहरातील मध्यवर्ती भागातील तळगल्ली येथील महावितरण कंपनीच्या खांबावरील मेन विद्युत वाहिनीचे वायर व्यवस्थित न जोडल्यामुळे अचानक तुटले. अधिकाऱ्यांच्या या दुर्लक्षामुळे हजारो लोकांचे प्राण धोक्यात आहेत. देगलूर शहरातील मध्यवर्ती भागातील तळगल्ली येथील महावितरण कंपनीच्या खांबावरील मेन विद्युत वाहिनीचे वायर व्यवस्थित न जोडल्यामुळे अचानक तुटले. त्यानंतर आज बाजारचा दिवस असल्यामुळे रस्त्यावर प्रचंड गर्दी होती. अचानक एकच खळबळ उडाली. ताट तुटला तरीही त्या तारात करंट होता. रस्त्यावरच्या मोटरसायकलवर त्या रस्त्यावर ते तार तसेच पडून होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे याच ठिकाणाचे दुसऱ्यांदा करंट चालू असताना खांब्याचे वायर तुटले आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हजारो लोकांचे प्राण धोक्यात आहेत. ह्या ताराखाली कोणीही आले असता तर जिवंत वाचला नसता, अशी चर्चा नागरिकात होत आहे.
वायर तुटून बी खाली पडलं तर बी कर्मचारी लोक लक्ष देण्या गेले. तर एवढं पाऊस नसल्यामुळे बरं झालं, नसतर लोकायला करंट लागून मरून जात होती. हरीकडं वायर तुटलेल्या समोर तर बी लक्ष देण्यात आले समोर ते लोक, तर करंट बी बंद करण्यात आले, तर कसं करावं लागेल त्यांना?
आज अण्णाभाऊ साठे चौक, महाराणा प्रताप चौक, ITI चौक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आज अण्णाभाऊ साठे चौक, महाराणा प्रताप चौक, ITI चौक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगला गुंडले यांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. त्यानंतर दुपारी 2च्या सुमारास जाहीर सभा झाली. या सभेला खासदार अशोकराव चव्हाण, जिल्हाधिकारी सुरेश काकानी, आमदार DP Sawant, आमदार हेमंत पाटील, प्रताप पाटील चिखलीकर यांची या सभेला उपस्थिती होती. तसेच शहरात बऱ्याच ठिकाणाहून अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्रांची मिरवणूकही काढण्यात आल्या होत्या. तर गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँकेमार्फत अण्णाभाऊ साठे चौक व ITI चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याशिवाय शहरातील बऱ्याच ठिकठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
नांदेड येथील चिखलवाडी कॉर्नर भागात सकाळी 11च्या सुमारास विजेची तार पडून 2 जणांचा जीव गेला आहे, तर एक जण गंभीररित्या जखमी झाले आहे. ह्या वीज वितरण कंपनीला कधी जाग येईल देवच जाणे. नांदेड येथील चिखलवाडी कॉर्नर भागात सकाळी 11च्या सुमारास विजेची तार पडून 2 जणांचा जीव गेला, तर एक जण जखमी झाला आहे. तिघांनाही सरकारी दवाखान्यात दाखल केले आहे. त्यात 2 जणांनी आपला प्राण गमावला आहे, तर एक जण गंभीररित्या जखमी आहे. सकाळी 10च्या सुमारास दशरथ सिंग वय 10 वर्ष हा अंगणात खेळत असताना अचानक विजेची तार खाली दशरथच्या अंगावर पडली. मुलाला करंट लागल्याने त्याची किंचाळी ऐकून मीता सिंग या जवळ आल्या, तर त्यांनाही विजेचा करंट लागला. हे सर्व पाहून नेहा कौर वय 18 ही आली व तिघांनाही शॉक लागला. यामध्ये मीता सिंग व दशरथ सिंग या दोघांनाही जीव गमवावा लागला. त्यांच्या वडिलांचे नाव दारासिंग मटवाले आहे, ते पोलीस कर्मचारी आहेत. या वीज वितरण कंपनीला कधी जाग येईल देव जाणे. राष्ट्रीय कृषी पीक विमा योजनेची विमा हप्ता भरण्याची 31 जुलै ही शेवटची तारीख असल्याने सगरोळी येथील नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक परिसरातील शेतकऱ्यांची रात्री उशिरापर्यंत गर्दी दिसली व बँक कर्मचारी सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठे कष्ट उपसल्याचे चित्र पाहावयास मिळाले. राष्ट्रीय कृषी पीक विमा योजनेचा विमा हप्ता भरण्यासाठी 31 जुलै ही शेवटची तारीख असल्याने सगरोळी येथील नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक परिसरातील शेतकऱ्यांची गर्दी रात्री उशिरापर्यंत दिसत होती. बँक कर्मचारी सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठे कष्ट उपसल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आजपर्यंत जिल्ह्यात पेरणीची सुरुवातीच्या पावसाने हजेरी लावली नाही, त्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली. पेरलेल्या पिकाला पीक विम्याचे संरक्षण देऊन तरी पिकाला सुरक्षितता मिळावी यासाठी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा कल विमा भरण्याकडे वाढला असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. सगरोळी येथील परिसरातील बेळेगाव, लगुळ, दौलतापूर, केसरापूर, शिंपाळा, हिपरगाथडी, रामपूर यासह अनेक गावातील शेतकरी जोडलेले आहेत. बँकेच्या पुढे रात्री उशिरापर्यंत मोठ्या रांगा दिसल्या. बँकेत शेवटच्या तारखेपर्यंत परिसरातील 3215 शेतकऱ्यांनी पीक विमा काढले, अशी माहिती बँकेचे कर्मचारी चंदर वाघमारे यांनी आमचे नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी यादव लोकडे यांच्याशी बोलताना सांगितले. शेतकऱ्यांना पीक विमा काढण्यासाठी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी रमेश घरवडे, चंदन वाघमारे, व्यंकट रामापुरे, रहीमबेग इमानदार यांनी अहोरात्र परिश्रम घेतले असून अजूनही काही शेतकरी पीक विमा काढले नाहीत तर पीक विमा भरण्याची तारीख वाढावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी यादव लोकडे यांनी दिली आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
वीज वितरण कंपनीचा नागरिकांच्या जीवाशी खेळ, 2 दिवसात घेतले 3 बळी. शेवटच्या दिवशी पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी, बँक कर्मचाऱ्यांची रात्री उशिरापर्यंत मेहनत. देगलूर बाजारात अचानक विजेची तार तुटली, नागरिक भयभीत, महावितरण कधी सुधारणार? नांदेडमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्साहात साजरी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.